पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला, चंदन बुक्क्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, वरती बसविली लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची छाया, आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावूनी मृदुंग आणि सारंग, संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, बिल्वर हंड्या महाली रैवास, संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सात बहिणी, एकमेकीचा हात धरुनी, विनंती करीती हात जोडुनी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या त्या दंग, वाजवी मुरली उडवी रंग, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला, युगे अठ्ठावीस उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकिल्या दाट, महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला, रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारावी केली, चंद्रभागात शोभा ही आली, नामदेव ते बसले पायरीला, चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.